खास यायचं म्हणजे पप्पाला टिफिन द्यायसाठी आलतो, कारण की उपास आहे त्यांचा.
बघा.
कालच्या ब्लॉग मध्ये बघितलेला केलेली प्रोसेस आणि आता झाली पण आपली बेसन चकती विथ काजू कतली डिझाईन.
हा.
कुठं आलं कपडे? आपा इधर अकेले को पावडर लगा रे, आते हो नाश्ता नाश्ते ना आ रे. So hello guys, welcome, good morning and कसं काय? तर पावसाळ्यात तर पाऊस आला नाही आणि एवढा जोरात एकदम पाऊस आज आलाय, म्हणजे ह्याच्या आधी आलाय.
अरे अजून पावसाळा आहे एक महिना अजून.
हा पावसाळा तर आहेच, एक महिना आहे, गणपती आहे, दुर्गा माता आहे, मग नंतर पाऊस थांबणार. दिवाळीत पण येतोय थोडा थोडा आहे ना. तर पाऊस लय जोरात आलाय, म्हणजे आलाय असा जोरात. आज पोरचोर कसं काय आला काय माहित, बहुतेक ते पोरच्या बाजून असं वार आहे.
तिरका पाऊस आहे तिरका.
हा सगळे कपडे पण ओले झाले सगळं. चला दाखवतो तुम्हाला पाऊस डिचिक ताना.
Hi, I am खाना खाईंग, यू खाना खाईंग नो.
हाल केले घराचं, कुणी केले हे? या आमच्या छोटूशा बाळानं. कुठे ढग एवढं भरले की कॅमेऱ्यात दिसत नाही, पण पाऊस तर खतरनाक सुरू आहे आणि मला वाटत नाही की लवकर थांबेल पाऊस. तर काय वाढला पाऊस. अरे पाऊस कुठं आला? कपडे सगळे ओले झाले, माझं शर्ट पण गेलं पोत कामात.
आणि ते बन्यान बन्यान जिथे चमचा लावले त्याला बाहेर जावा. तर बा तिकडे तिकडे.
आता पाऊस आलाय, ही पोरचर कधीच पाऊस आला नाही आतापर्यंत, आज पहिल्यांदा एवढा आलाय इथपर्यंत.
हा मग काय.
काल केलेली आपली बेसन चकती तयार आहे. मी आता तुमच्या समोर चिरून दाखवतो, पूर्ण वाळल्या पण बघा.
छान. हा.
निघायला आले बघा मिठाई कशी भारी.
हा बघा.
कालच्या ब्लॉग मध्ये बघितलेला केलेली प्रोसेस आणि आता झाली पण आपली बेसन चकती विथ काजू कतली डिझाईन.
हा.
तुला देतो, दोन दोन आहेत आता, एक घे, आपण परत घेता येते कटरातलं. हा खातो आता, मग दुसरी देतो आणून. तू एक घे, नंतर तुला अजून एक देतो आणून. तर गाईज बेसन चकतीचा मजा उठू पाऊस पाऊस बघत. मजा आ गया. ही घरात केले रेसिपी तुम्हाला शकुंतला बंगाळे यूट्यूब चॅनल दिसेल. मस्त तुपाचं एकदम स्वाद आला. तूप परवा दिवशी तूप आणलेला आम्ही 1 किलो, ते सगळं ह्यातच गेलं. तुम्हाला कुठली मिठाई आवडते नक्की सांगा. मला बेसन चकती लई आवडते, कारण की ना मैदा ना काय, सगळं हेल्दी. कट करून करून मम्मी बघा हे डब्यामध्ये ठेवायला फ्रीजमध्ये, म्हणजे रोज खाता येईल जरा जरा, है ना.
हम्म हम्म.
तर हे असा उपयोग होतोय का घरात मिठाई केलेला आहे ना.
आणि मी कायम गुलाबजामुन केला काय करत होती सांग की.
मम्मी पण गुलाबजामुन केले ना कायम, तर अर्ध खायला ठेवणार, अर्ध गपचूप डब्यात लपवून ठेवणार आणि एक डबा ठेवणार, म्हणजे 2 डबा दाखवायला, एक डबा कायम लपवलेला.
लहानपणी.
मग 10 दिवसानंतर 5 दिवसानंतर सगळ्यांचं
हं. संपला की अशी अचानक इच्छा झाली, अरे बाबा गुलाबजामुन संपलं, त्या दिवशी डब्बा काढून दाखवायचा.
की तवा गुलाबजामुन काढणार, हे असं आयडिया करते मम्मी.
हा.
आणि मी माझ्या डोक्यात अजून असते ते लहानपणापासून की हिनं अजून कुठं लपून ठेवलं असेल.
तसंच हा
मम्मी दे का आता, कारण की 5 दिवसांत अजून लय खवाटत असते.
सरप्राईज म्हणून लपवून ठेवते ना मी. हा. हा.
आता आम्ही आलो फार्म हाऊसवर आणि येताना बघा काय घेऊन आले, चपाती घेऊन आले. ही बघा इथंच बसलेला असते आपला रक्षणदारी. हे चला जा, काम सुरू आहे,
फरशीच निघतंय का?
पूर्ण झालं है ना,
फरशीच निघतंय ना?
निघते की
तिथं जरा
सगळं पाणीच पाणी झाले पूर्ण.
पाण्यावर नाही ते जिन्याला.
रोड आहे आपला आणि बाकी पाणी साठले इथं.
हा.
टॉयलेट बाथरूममध्ये वरचं झाले, खाली फरशी येणार आहे. हे आधीच लावले फरशी लावायच्या आधी, कारण की अजून प्लंबिंग व्हायचं आहे. पुट्टी रेनकोट घालून आले आणि आता पप्पाला दिला टिफिन.
हा. पाऊस येतोय जातोय पाऊस. हा?
खास यायचं म्हणजे पप्पाला टिफिन द्यायसाठी आलतो, कारण की उपास आहे त्यांचा आणि मग त्यांनी सकाळी लवकर आलते ना त्यामुळं.
उपास आहे. आणि हे का पुट्टी पण आपण बघितली नव्हती,
आणि पुट्टी पण बघितली नव्हती, तुम्ही बघितला पुट्टी.
छान झाली,
आता दुसरा हात पण चालू आहे, आज कंप्लीट होणार पूर्ण काम.
एकदम मस्त झाली.
आता बघा, आता आम्ही जातो, हे पाण्यासाठी आणलं होतं, हे पाणी घेऊन जातो. पाणी आपा इधर अकेले को पावडर लगा रे, नाते हो नाचता नाचे ना आ रे. बघितला की आपल्या तिकडे फार्म हाऊसवर आता पुट्टीचं काम सुरू आहे. म्हणजे 2 दिवस आधीच करायचं होतं, पण ते जरा सुट्टीवर होते त्याच्यामुळं राहून गेलं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवड असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंद राहा, हसत राहा, बाय बाय.